झुंजार न्यूज महाराष्ट्र.
अक्षय सोनवणे यांची अवैध वाळू उपशावर पुन्हा एकदा धडक कारवाई. म्हसवड पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे यांनी स्टाफसह अवैध वाळू उपशावर पुन्हा एकदा धडक कारवाई करून वाळू माफियांना मोठा दणका दिला आहे. माणगंगा नदी पात्रातून अवैध वाळू उपसा व वाळू वाहतूक करणाऱ्या डंपरवर कारवाई करून आरोपीला वाळूसह ताब्यात घेऊन अटक केली असून तब्बल 25,18,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला आहे. याबाबत सविस्तर माहिती अशी की, म्हसवड पोलीस ठाणे हद्दीतील माणगंगा नदीच्या पात्रातून एक पिवळ्या रंगाचा डंपर ट्रॅकमध्ये वाळू भरून चोरटी वाहतूक करीत असल्याबाबतची खात्रीशीर बातमी काढून सदर डंपरला पकडण्यासाठी जाऊन त्याच्या म्हसवड, शिरताव व पुळकोटी तसेच आजूबाजूच्या गावामध्ये शोध घेतला असता म्हसवड बाजूकडून बनगरवाडी ते मेगा सिटी जाणारी रोडवर बनगरवाडी गावचे पुलाजवळ पाठलाग करून पकडले असता त्यामध्ये 3 ब्रास वाळू भरलेली दिसून आली. त्यामुळे या अनुषंगाने म्हसवड पोलीस ठाण्यात आरोपी सोमनाथ आप्पा तोरणे, वय 32 वर्ष, राहणार कुकडवाड यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलेला असून डंपर, वाळू असा 25,18,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे. या कारवाईमुळे अवैध वाळू उपसा करणारे व वाळू वाहतूक करणारे यांचे धाबे दणाणले आहेत. सदरची कामगिरी ही माननीय वरिष्ठ पोलीस अधिकारी सातारा जिल्हा यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे, पोलीस उपनिरीक्षक अनिल वाघमोडे, जगन्नाथ लुबाळ, राहुल थोरात, अनिल वाघमोडे, नवनाथ शिरकुळे, होमगार्ड अजित शेळके, अक्षय गायकवाड, पोलीस मित्र सुमित बोडरे यांनी केली आहे. झुंजार न्यूज महाराष्ट्र, उपसंपादक आबासो शिंदे, म्हसवड.
अशाच ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आत्ताच झुंजार न्यूज महाराष्ट्र या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. झुंजार न्यूज महाराष्ट्र.